शिलारवाडी येथे मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन. कर्जत तालुक्यात कार्यरत असलेली अ पोलीस सुरक्षा परिषद of India, Hind Police Friend Association of India, Navi Mumbai यांच्या सहकार्याने पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमधील शिलारवाडी येथे प्रभू श्रीरामनवमी निमित्ताने मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात माधवबाग दवाखान्यातील तज्ज्ञ डॉक्टर यांच्याकडून 85 रुग्णांची तपासणी करण्यात आली. पाथरज वॉर्डमधील 135 घरांची लोकवस्ती असलेल्या शिलारवाडीत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात ECG, BP, sugar, cholesterol, वजन, गुडघेदुखी, ताप, डोळे तपासणी व अन्य चाचण्या करण्यात आल्या. शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, लहान मुले या रुग्णांची तपासणी करण्यात आली. एकूण 85 रुग्णांनी सहभाग नोंदवला. यावेळी डॉक्टर विशाल बनसोडे, डॉक्टर स्वप्नाली पाटील, डॉक्टर कल्याणी ठोंबरे, संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्ञानेश्वर साळोखे, महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष सुप्रेश साळोखे, रायगड जिल्हा युवा अध्यक्ष प्रफुल्ल जाधव, कर्जत तालुका युवा अध्यक्ष सुरज चव्हाण, रायगड जिल्हा सेल गणपत हिंगोला, वामन हिंदोळा, ज्ञानेश्वर पारधी, भास्कर शेंडे, गोपीनाथ कांबडी, दशरथ पुजारी, पांडू निरगुडा, माजी सरपंच महादू शेंडे, लक्ष्मण सांबरी आदी ग्रामस्थ हे उपस्थित होते.